गगनबावडा तालुक्यातील लोंघे गावानं गणेशोत्सवात वेगळीच परंपरा जपली आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी गावातील बहुतांश घरात रंगविरहित शाडूच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. लोंघे गावानं गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा जपली असून गणेशोत्सवात कितीही भडकपणा आला तरी इथल्या ग्रामस्थांनी भक्तिभावाबरोबरच पर्यावरणाचंही भान जपलंय.
गगनबावडा तालुक्यातील लोंघे गावानं गणेशोत्सवातून खऱ्या अर्थानं वेगळेपण जपलंय. या गावातील बहुतांश घरातील गणेशमूर्ती शाडूची असते. शिवाय मूर्तीवर कसलाही रंग असत नाही. निसर्गाशी नातं जोडत पर्यावरणाचा विचार करून लोंघे गावात घरोघरी रंगविरहित शाडूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. ग्रामदैवत स्वयंभूला गावात रंगीत गणपती बसवलेला चालत नाही अशी इथली आख्यायिका आहे. त्यामुळे या गावातील ग्रामस्थ रंगीत अथवा प्लास्टरच्या गणेशमूर्ती आणत नाहीत. इतकंच नव्हे तर हनुमान तालीम आणि यंगस्टार या दोन्ही सार्वजनिक मंडळांकडून सुद्धा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा होतो. तसंच डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करून मूर्तिदान चळवळीला लोंघे गावानं नेहमीच पाठबळ दिलंय. अगदी निर्माल्याची सुद्धा सुव्यवस्थित विल्हेवाट लावली जाते. एकीकडं अनेक ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्तानं प्रचंड उधळपट्टी करत भडक दिखाऊपणा पाहायला मिळतो, पण लोंघे गावानं आपली संस्कृती आणि परंपरा जपली आहे. त्याचाच एक भाग म्हणून गावातील कुंभार समाजाकडून आजही बलुतेदारी पद्धतीनं संपूर्ण गावाला शाडू मातीच्या गणेशमूर्ती पुरवल्या जातात. मूर्तीचा मोबदला म्हणून सुगीच्या दिवसात या कुंभार कारागिरांना धान्य दिलं जातं. तर लोंघे गावातील तरुणांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा, व्याख्यानं, आरोग्य शिबिर अशा उपक्रमातून सामाजिक जाणीव जपली आहे. डॉल्बी मुक्त आणि पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या लोंघे गावाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रानं घेण्याची गरज आहे.